श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी आणि दिदू सकाळी सकाळी मुलुंड स्टेशनला आलो होतो. आम्हाला खोपोली ट्रेन पकडायची होती, जी की होती 8 वाजून 6 मिनिटांची आणि ती होती फास्ट ट्रेन. आणि आम्हाला दोघींना जायचं होतं पळसदरी स्टेशनला. पळसदरी म्हणजे आपल्या स्वामींच्या माऊलीच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि असं म्हटलं जातं की जोपर्यंत स्वामी आपल्याला बोलवत नाहीत तोपर्यंत आपण इथे जाऊ शकत नाही. आणि असंच काहीतरी माझ्या बाबतीतसुद्धा घडलं. दर्शनासाठी आम्ही सगळेच येणार होतो, पण शेवटी फक्त मी आणि दिदूच तिथे गेलो. का तर स्वामींनी तेव्हा आमच्या दोघींनाच फक्त बोलवलं असेल असं कदाचित असू शकतं. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टी ह्या माऊलीच्या आशीर्वादाने घडत असतात, मग ती चांगली असो किंवा वाईट असो. आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट ही आपल्या कर्मानुसार ठरत असते. आपल्या आयुष्यात कधी वाईट जरी घडलं ना तरी ते गोड मानून आपण स्वीकारलं पाहिजे, का तर त्या वाईटातून पुढे काहीतरी आपलं नक्कीच चांगलं होणार असतं. रविवार असल्यामुळे मठात तशी गर्दी बरीच होती आणि मी आणि तिथून 10 वाजता पोचलो होतो तेव्हा कमी होती, पण जसे 10:30 11 वाजून गेले की बापरे भयंकर गर्दी झाली. आणि दर रविवारी तेथे महाप्रसाद असतो, त्याच्यामुळे भरपूर लोकं येतात. आणि मी आणि दिदूने अगोदर असं ठरवलं होतं की स्वामींचं दर्शन घेऊया आणि आपण खोपोलीच्या मठामध्ये महाप्रसादासाठी जाऊ. परंतु म्हणतात ना, स्वामींनी इथेच आम्हाला थांबवून घेतलं. त्या दिवशी मला आरतीसुद्धा 12 वाजताची मिळाली आणि जेवणसुद्धा म्हणजेच महाप्रसादसुद्धा मिळाला. आपल्या स्वामींच्या कोणत्याही मठात तुम्ही जा, तेथील शिस्त जी आहे ना ती खूप सुंदर असते. म्हणजे सगळं शांततेत चालू असतं, जराही धक्काबुक्की नाही किंवा जराही त्रास नाही. स्वामींच्या गाभाऱ्यात आरतीला गर्दी होईल म्हणून जिथे जेवणाची लाईन आहे ना तिथूनसुद्धा लोकांना आरतीसाठी उभं केलं होतं. एवढं शांततेत सगळं व्यवस्थित चालू होतं. आणि मला सगळ्याच ठिकाणी व्हिडिओ नाही शूट करता आले कारण अलाउड नाही आहे. पण माझ्या यूट्यूब फॅमिलीलासुद्धा स्वामींचं दर्शन व्हावं यासाठी मी फोटो काही काढलेले आहेत, ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्या काही मैत्रिणींना पळसदरी स्टेशनला कसं जायचं ते माहीत नाही आहे, तर तेही मी आता सांगणार आहे. मुलुंड स्टेशनवरून 8 वाजून 6 मिनिटांची खोपोली ट्रेन पकडायची आहे आणि त्यानंतर कर्जतनंतर पळसदरी स्टेशन येतं, तिथे आपल्याला उतरायचं आहे. पळसदरीला उतरल्यानंतर तिथून तुम्ही कोणालाही विचारा की स्वामींचा मठ कुठे आहे, कोणीही आपल्याला सांगतं. त्यामुळे जाणं अगदी सोपं आहे, जरासुद्धा अवघड नाही आहे. आणि तिथलं वातावरण पाहू शकता, खूप सुंदर होतं. आणि जिथे अन्नदान केलं जातं त्या गाभाऱ्यामध्ये पाहू शकता स्वामींची आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती छानशी होती, मला फार आवडली. मला सगळीकडे व्हिडिओ नाही काढता आले, जेवढे होतील तेवढे मी काढले. आणि स्वामींचं दर्शन घेऊन मी आणि दिदू मस्त परत घरी यायला निघालो.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
चारी पायावर झुकले.